मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या पाटण दौऱ्यावर. शुद्रुकवाडीकल कार्यक्रमस्थळाची प्रांताधिकारी व तहसीलदार यांच्याकडून पाहणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या शनिवारी पाटण तालुक्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. प्रांताधिकारी सुनील गाडे, तहसीलदार अनंत गुरव यांनी कार्यक्रमस्थळाची जाऊन पाहणी केली. तसेच नाटोशी गावाजवळ हेलिपॅड बनवण्याचे कामासही वेग आला आहे. पाटण तालुक्यात सन दोन हजार एकवीस रोजी अतिवृष्टी होऊन भूस्खलन झाले होते. यामध्ये आंबेघर, काहीर, शुद्रुकवाडी येथील कुटुंबे बाधित झाली होती. त्यांना निवारा देण्याचे घराअभावी त्यांची परवड झाली होती. त्या गावातील लोकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याकरता राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचा पाठपुरावा सुरू होता. या प्रकल्पाला मंजुरी मिळाली असून उद्या शनिवारी नऊ मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुदुर्गवाडीतील भूमिपूजन होणार आहे. तसेच प्रशासनाच्या वतीने कार्यक्रमाच्या स्थळाची पाहणी करण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी सुनील गाडे, तहसीलदार अनंत गुरव, बांधकाम विभागाचे उपअभियंता गिरीश सावंत, पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने, पाटण.